शेतात आला. पण नेहमी छडी कापली पण आता कापत आलेली आहे. तुम्हाला काय वाटतं या पत्राला छडी बसन का नाही हे सांगा बरं कमेंटमध्ये.
टेक्नॉलॉजी. माझ्याकडे काय
आपण भरपूर छडी कापलेली आहे. तशी नाही कापत, तशी नाही कापत, दगडानंच हाना. तुम्हाला ही पत्र्याला अशी छडी लावायची असली तर सांगा. त्याच्यावर आपण मशांना कापतात, मशांना कापाय टाइम लागतो, त्याच्यापेक्षा असं कापून टाकणे. तुम्हाला काय वाटतंय असं? ए इथं पत्राला बसन का नाही हे सांगा पण तुम्ही. अजून एवढी भरपूर छडी राहिलेली आहे. हे आपला आकडा आहे. छडी कापून घेऊ आणि लगेच पत्राला लावतो. लाईट पण आलेली आहे आताच. पत्राला बसन का नाही? भरपूर भरपूर मोठं पत्र आहे, वरती बसवायचंय.
बरोबर
इथं पत्राला बसवायचे आहे. इथं बसन का नाही हे कमेंटमध्ये सांगा. अजून भरपूर छडी राहिलेली आहे कापायची. आकर शेवट इथला नियम चुकतोय, पण
मशीन घरी विसरली आमची, नसता इतक्या केलं असतं.
मशीन आम्ही तयार केलेली आहे फवाऱ्यावर चालणारी. आज लाईट पण आहे, पण काय करावं,
लाईटवर बी चालते ती मशीन, तू चालली का?
आज पर्याय नाही, त्याच्यामुळं आज कापलं. आणि पाऊस खूप येतोय. तुमच्या इकडे पाऊस आहे का नाही हे पण सांगा कमेंट. तुमच्या इकडे पाऊस असेल तर सांगा.
आता राहिले थोडं, घेऊत कापून आणि तुम्हाला हे बसवायला पण दाखवूत कसं बसतंय. आणि पुन्हा पावसाचा एक ब्लॉक टाकतो, म्हणजे पाणी कसं पळत. कापत आलेलं आहे, थोडं राहिलेलं आहे, तरी आपण लगेच पत्राला फिट करायचा प्रयत्न करू. तुमच्या पण घरी असे शेतात पत्र असले तर इकडे जनावरं बांधतात आपण, त्याच्यामुळं पाणी या पत्राचं डबल इथं जातोय. मग त्याच्यापेक्षा असा पाईपाचा काहीतरी जुगाड करा आणि हे करू, हे बंद करून टाका पाणी. पाणी मग पाईपाने एक लाईनमध्ये जाईन आणि कुठं आपल्याला जिथं टाकायचंय ह्या साईडला तर ह्या साईडला व ह्या साईडला तर ह्या साईडला, पण आम्हाला ह्या साईडला पाणी सोडायचं आहे, म्हणजे खाली भरपूर लांब जातोय. इकडं शेत आहे. आता तुम्हाला बसवायचा बसविण्याचा पण दाखवू तुम्हाला कसं बसवितात. चला धरा,
मध्ये मध्ये कट करावं लागतं व्हिडिओ.
डायरेक्ट लाईव्ह आहे. तुम्ही लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला काय वाटतंय, पाणी ह्या पाईपातून जाईन का नाही? पण मध्ये बाज बसो, वरी उभा टाक. हे आता आपण मी सांगितलंय पर्याय, इथं बाज टाकायची, ह्याच्यावर उभा टाकून लगेच तुमच्या घरी, तुम्ही पण घरी आहे का अशी शेती? शेती असेल तर सांगा कमेंटमध्ये. तुम्हाला जुगाड कसा वाटतोय?
कसं बसायचं? वरी जाऊ का?
हां, सगळ्यात सोपं. तुमच्या पण घरी शेती असेल तर असं जुगाड करून टाका, सगळ्यात सोपं. पाण्याचा टेन्शन नको. व आपल्याला पाण्याची कमतरता असली तर ह्या पाईपातून डायरेक्ट बोरमध्ये पण पाणी सोडता येतोय.
थोडं ना थांबतो.
आता इथून खालून बसवता येत नाही, तुम्हाला बसवता आलं तर तुम्ही पण असं जुगाड करा व बसवा. आम्हाला इथून हाईट बारा फूट आहे, त्याच्यामुळं <clears throat> भरपूर उंच आहे. आता वरी वरी अंगलो आहे.
टेक्नॉलॉजी.
हे जरा इथं <clears throat> कसं आहे, आम्ही दोघंच आहेत, व्हिडिओ काढायला पण कुणीच नाही. <clears throat> हा बस, वरी घे ना सगळी छडी वरी घे. आपण छडी बसवायचे प्रयत्न करू. आपण छडी बसवू. पाणी पाणी खाली जात नाही, पाणी इकडं मध्ये आत येत नाही व पाणी इथं चिकुल होत नाही. त्याच्यासाठी एकदम पर्याय इथं पाणी पडणार, डायरेक्ट खाली निघून जाईल. डबल छडी छडी कशी खाली आलेली आहे. पहिली होती छडी पण ती फुटली, त्याच्या त्यामुळे आता आपण डबल जुगाड करीत आहोत. तुम तुमच्या इकडे शेती असेल तर कमेंटमध्ये सांगा. अशी गोल फिरवणं, गोल छड
इकडे इकडे ते बापा इकडे इकडे जायचं ते बुडतो असं घास दाबीत ना जाय तिकडे जा.
म्हणजे एकच धरायचं आणि वडीत चालायचं.
हम्म. फक्त असं दिसत नाही.
काय करू,
तिकडून धर.
गोल फिरवायची.
नाही नुसतं धर. जा तिकडे. इथं इथं मध्ये वाटलं.
आपण पत्राला असं बसवत आहात. थांब,
खिशात फोन आहे. कर कर.
ओय ओय मोडू नको. हॅलो गाईज मित्रांनो, मोबाईल ठेवलाय, आपल्याला काम करता येत नाही.
बेटा बेटा बेटा.
पुढचं तोंड निघाल.
ते काढून टाका पाहिजे तुला. हाती हाती दे बरं एकदा, हाती दे, हाती दे, तुकडेच काढतो.
ह्याला दुखलं.
त्याला अडकायला हाती दे, हाती.
हॅलो गाईज मित्रांनो, थांबा दोन मिनिटं.
मधलं मग हा सगळं चालते.
जुगाड. लाईव्ह चालू असल्यावर फोन तरी येत नाही.
हम्म हा खरं थांबा.
लाईव्ह चालू असल्या व्यस्त सांगते.
थांब तार आहे तार.
तू तिकडे दाबू नको, मध्ये मध्ये वाढल्यामुळे इकडे नाही.
दाबी नाही ती ओढायला ते तिथं तिथं
इथे निघलं, इथे ये.
तार असं मध्ये वाढ नावा तार मध्ये
इकडे इथे ये.
थांबा आधी घालू दे नाही ते निसटून. बाहेर बाहेर चाललंय.
कडी वाकडी येणार.
दाब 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 थांबा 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 थांबा.
ये नाही, पुढची तार काढ, पुन्हा बसू दे.
बस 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 तिथं राहू दे कडेला पाणी तिकडे बाहेर जाऊ दे. बदल तुम्हाला वर जावं लागतं. थांबा एक मिनिट एकच मिनिट. अहो धरतोस का राहील का? एकच मिनिट हा.
बस इथे, बस इथे तू.
हा तेच करून मी तिथे ते निसतं ते इथं बांधून कसं काय जायचं ताणच नको.
गाईज मित्रांनो,
गाईज मित्रांनो कोणते गाईज?
हॅलो गाईज,
हां गाईज मित्र
आपलं थोडं राहिलेलं आहे काम.
तिथं बांध. हा बा, इथं एक बांधू का? हा, हळूहळू चाललंय. टाकलंय पण. हम्म. जेवण जेवण केलं? ते कशाला आले तू? कुठं कुठं तिथे एक बांधू काय गरज नाही.
लागेल बरं का पत्र.
हा, बांध. लय मध्ये येईल पाणी. हे काय सगळं पाणी मध्ये येईल. आला पाऊस. आपण घुसायचं पत्र.
हम्म. हम्म.
थांब, थांब. हम्म.
इथं बांधाच लागते आधी.
बांधाच लागणार सर्व. मका तर चक्कर निघाले माहिती. थांब. जमिंग कमिंग सून.
हॅलो गाईज मित्रांनो, आपलं झालेलं आहे काम सगळं ओके, पण पाण्याच्या दाबामुळे ते निघू नये म्हणून, ते पाण्याच्या दाबामुळे निघू नये म्हणून आपण प्रयत्न करू त्याला ताराने बांधण्याचे. तरी तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये लवकरात लवकर सांगा. मी ऑफलाईन जाणार आहे.
मी फेकले पाठीत आणि म्हटले तो बरं वाकलाच रे त्याच्यानं म्हटले नसता हुकलं होतं. काय रे?
संदीप दादा हाय, तुम्हाला काय वाटतंय, काय वाटतंय ते सांगा कमेंटमध्ये.
काय करावं अजून?
अजून काय करावं?
काय आता काय करावं? हे खालून शांत राहील ना पाणी पाणी.
नाही नाही. नमस्कार युट्यूब फॅमिली. आता आपण फॅन लावू आणि निवांत बसू. लाईट आलेली आहे, तरी आपली शेतातली लाईट आहे. तुम्हाला काय वाटतंय? जय हरी संदीप दादा. संदीप दादा, आपण पण आपली शेतीत आलेला आहे. आपला ऊस आहे व इकडं कापूस आहे. कापूस बघायचा का? इकडं कापूस आहे आणि ह्याच्या मागे ऊस आहे. तुम्हाला मी पहिल्यांदा सुरुवातीला बघितलं पण असेल. कोणी हे पात पत्राचं पाणी का, हे पाणी असं मध्ये येत होतं, त्याच्यामुळं पाईपाचा जुगाड केलेला आहे. मग बरं आहे का? मी जातो आता, दोन मिनिटात ऑफलाईन जाणार आहे. तरी तुमचं काय आहे कमेंटमध्ये लवकरात लवकर सांगा. आता पाऊस पण चालू झालेला आहे. लवकरात लवकर लाईक करा, लाईक लाईक करून टाका. तुम्ही दोघं जण, संदीप दादा आणि दुसरे आहेत, त्यांनी दोघांनी लाईक करा.
जाऊत आता आपण आपण जाणार आहेत लवकरात लवकर ऑफलाईन वीस मिनिट कंप्लीट करून वीस मिनिटाची रील्स पडणार आहे यूट्यूबलाही.
खाली गच्ची पायाची आग
आपण यूट्यूबला सहा जण आहेत. धन्यवाद. लाईक करा, सबस्क्राईबर करा. बस.
पायला उडी हाणल्या ना.
जय हिंद, जय भारत. आता आपण जाणार आहात. संपूर्ण जणांना बाय. बेचाळीस, त्रेचाळीस, चौवेचाळीस, पंचेचाळीस, शेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस.
काय
आपण लवकरात लवकर एकोणीस मिनिटाला अजून नऊ सेकंद, सहा,
कोण कोण
पाच, चार, तीन, दोन, एक, झिरो.
दोन बा.
आपण लवकरात लवकर ऑफलाईन जाणार.